नमस्कार, NAGPURNA KITCHEN आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेवडयाची भाजी करून दाखवणार आहे, त्याची रेसिपी दाखवते. हिवाळ्यामध्ये घेवडा हा भरपूर प्रमाणात आणि छान ताजा ताजा मिळतो, भरपूर प्रमाणात मिळतो, त्याच्यात सुद्धा लोह असतं. आता त्याच्यासाठी लागणारे साहित्य, हे मी शेंगदाणे भाजून घेणार आहे, लसूण, मिरची, कोथिंबीर म्हणजे हिरवी मिरची, कांदा आणि टोमॅटो. ह्याचा मी मिरची आणि कोथिंबीरचा ठेचा करणार आहे आणि शेंगदाणे भाजून घेते आहे. कांदा सुद्धा मी फोडणीला घालणार आहे. हे बघा, शेंगदाणे इकडे मी स्लोवर भाजत ठेवले आहे. ह्याचा मी लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचा ठेचा बनवते आहे. तोही मी लोखंडी खलबत्त्यात करते आहे. त्याचा छान ठेचा करायचा आहे. शेंगदाणे पण छान खरपूस आणि स्लो गॅसवर भाजले आहेत आणि हा ठेचा बघा अशा प्रकारे केला आहे. एक पळी तेल घालते आहे. कढई तापली आहे. बस, मला जरा कमी वाटते तेल, मी जरा दुसरी पळी पण तेल घेतलं आहे. हे बघा, कांदा बारीक चिरलाय, टोमॅटो, कोथिंबीर, ठेचा हा आपला इथे आहे, ही शेंगदाण्याची भरड आणि मीठ, तेल घातले आहे, हिंग पण घेतलं आहे. अगोदर मिरचीचा ठेचा घालते, त्याला चांगला परतून घ्यायचं आहे. त्याचा ठेचा हा बघा छान परतला आहे, त्यात मी कांदा घालते. हिवाळ्यामध्ये ही भाजी भरपूर प्रमाणात मिळते. ही बोलू हा कांदा परतून घेते आहे. हिवाळ्यामध्ये श्रावण ह्याला घे घेवड्याचा पण सुद्धा बहर असतो. सीझन वाईज ही भाजी खायची सुद्धा असते. थंडीमध्येही जास्त मिळते. मध्ये थोडंसं चवीसाठी थोडंसं हिंग घालते. मी कांदा चांगला शिजतो म्हणून मी एक चम्मच भाजीच्या चवीनुसार मीठ घालते आहे. यामध्ये टोमॅटो सुद्धा परतवून घेते आहे. बघा, मी ह्याच्यामध्ये किचन किंग मसाला आहे, हा मी थोडा टाकते आहे. बस, मध्ये मी हा लाल तिखट घालते आहे, घरगुती मसाला हा अर्धा लाल तिखट आणि थोडासा धनियाची पावडर, धने जिऱ्याची पावडर, थोडी हळद पण घालायची आहे. आता चांगलं परतवायचं. त्यामध्ये आपण आता भाजी परतून घेऊया. हे बघा, मी जास्त छोटी नाही, जास्त मोठी नाही, अशी भाजी तोडली आहे. तुम्ही तुमच्या याने तोडू शकता.
हे बघा, छान हिरवागार घेवडा मिळालेला आहे. छान परतून झाली आहे मसाल्यामध्ये. त्यामध्ये हे मी थोडं गरम पाणी टाकते. एका बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता ही आपण शिजण्यासाठी ठेवायची आहे. ही गरम पाण्यामध्ये चांगली शिजते आहे. चांगली वाफ आली आहे. त्यात मी शेंगदाण्याचा कूट टाकते, जो आपण भरडला होता तो. त्याला चांगलं फिरवून घेता. बघा, एकदम खमंग झाली आहे. सुगंध पण छान येतो आहे. तुम्ही सुद्धा ही करून बघा. आता मी ह्याला गार्निशिंग करते आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.